मित्रांनो, हे बघा, आज धाकलगावला आलो होतो कामाला. सुट्टी झाली आता. हे आमचे मित्र लक्ष्मण रोकडे वडीचे आहेत. आम्ही दोघं होतो आज लेबर आणि दोन मिस्त्री. टावरचं बांधकाम केलं आज दिवसभर.
हॅलो.
चार गोण्याचा माल गेला बघा आज.
बोलणार का मरत आहे?
आता झाली सुट्टी, आता जायचं आहे. आमच्या मित्राचा फोन आला, ते बोलतायत फोनवर. हे बघा, धाकलगावला रोडच्या कडीलाच काम चालू आहे, बांधकाम होतात. 6 वाजलेत आता संध्याकाळचे, सायंकाळचे. हे बघा, रोडच्या पलीकडून कशी हिरवेगार सारखी दिसते, दिसते का हे रोडच्या पलीकडे हिरवेगार झाले तर राहणं सध्या. काल पाऊस झाला चांगला 4-4:30च्या दरम्यान. सरकी आणि तुरीला चांगला फायदा झाला पावसाचा. हे बघा, दिसते ना मित्रांनो, पलीकडे शेती आहे सगळी. हे रोडच्या कडेलाच घर आहे, काम चालू होतं. चला मित्रांनो, ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.